गाईस, तुम्ही पाणी बघू शकतात. बाबा बेकर आणि यो उडी मारायला चाललाय ह्याच्यात. ए नको मारू रे.
हे किती मेले? 100च्या वरती इथे बाबा, 100च्या वरती बघा रे, 101, 2, 3. तर गाईज, इकडे याल तर फक्त फिरायला या, पवायला येऊ नका. हे 100 जण मेले पहिले. फिरायला या, बिंदास एन्जॉय करा, सगळीकडे जावा, एन्जॉय करा, पहू बिऊ नका.
ए बाबा, बोच्याला सोलपाटशील.
ते माडे ते बरो उतना देगा लास्ट पैसा हमरे पास.
ए झाले 500.
मी काय म्हणतोय, ते पडले ठीक आहे, ब्लॉग घेणं जरुरी होतं का?
हा, ते कसं पैसे कसे येतील मग? कंटेंट काहीच कंटेंट पाहिजे ना.
मांजा कैसा आहे का?
माझ्या काय 10,000 रुपये.
तर हॅलो गाईज, तर परत एकदा स्वागत तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. आणि पहिले झालोय बंटीकडे जरा पॅन्ट घ्यायला. बंटी पक्का पक्का डेंजर आहे, लवकर पॅन्ट आणत नाही, टाइमपास करतो.
गाईस, हे बऱ्याच टायमानंतर आले आपल्या इथं, जरा बरं वाटलं.
हे बऱ्याच टायमाला नाही येतो, इथं येतो, पण यो लवकर आणत नाही पॅन्टी.
नाही नाही, आलता आलता, येतो येतो. हे आणले बघ, कवर आणले, पक्के आणल्यात, पण हे या पॅन्टी घातल्या की बापू त्याला दगडांनी घासील, अशा पॅन्टी आणल्यात.
या माझ्या साईजच्या नाहीत. तर चला आता आज आम्ही चाललोय कोंडेश्वरला चाललोय. पूर्ण आपली गँग ती आहे तीच, same to you same pitch. आणि आता इथून पॅन्ट घेऊन निघतो मग बंटी येईल जरा.
नाही, मागच्या वेळी यश नव्हतं ना, आता यावेळी यश आहे.
हा यश आहे म्हणजे तीच रे, आता त्यांना माहिती आहे सगळ्यांना. तर आता बंटी येईल मागून, मी पॅन्ट घेऊन जातो घरी, जरा मोबाईल चार्जिंगला लावतो आणि मग निघूया. फुल टाइमपास, मजा येईल. लास्टपर्यंत ब्लॉग बघत बसा. चल रे. तर चला काय, आता निघलो आता आम्ही दोघं जण, म्हणजे निघलो आताच.
की नाही भेटले.
आणि त्यांना सांगितलंय म्हणजे 5-10 मिनिटं पहिलेच का 90 फीटला पोहोचलोय. ते येऊन तिथं थांबलेत. आता गेल्यावर जाम शिव्या देणार आहे. काय नाही, याच्या मुले झाला लागला.
मी काय ना बोलत,
ह्यो स्टेशनला जाऊन थांबलेला, याला बोललो घराच्या इथे ये.
हे सगळ्या आयटमची शपथ.
सगळ्या आयटमची शपथ तुझ्या, माझ्या आयटमच नाही, माझ्या आयटमच नाही, शपथ,
लगेच समझ रहे, समझ रहे हो, समझ रहे हो, पकड गया, पकड गया, पकड गया.
बंटीची शपथ, आयटम नाही माझी, एक पण नाही.
यशची शपथ, याच्या आयटम आहे.
माझी शपथ, माझी शपथ, माझी एक पण गर्लफ्रेंड नाही, आयटम नाही, काय असतं अजून, बायको नाही, काय नाही.
गाईच पहिला पकडला की नाही, पकडला की नाही.
हे बघा इथं देव आहे, देवासमोर खोटं नाही बोलत, खरंच कोण नाही.
अरे लोक देवासमोर सोड, त्या ह्याच्यामध्ये
काय हे ते
कोर्टामध्ये करू नाही बोले, देवासमोर काय बोलतील.
नाही रे नाही, देवासमोर भाई, देवाला जे मानतात ना ते बोलतात खरं.
एकटा एकटा आता
दे ना, घ्या.
हे आम्हाला
काय रे चोरटे.
चोरते बरं, चोरते आंबा चोरते. आता काय नाही ते.
अरे भिकमंग्या, नाश्ता करायला थांबले ते. आता आम्ही वन साइड निघू डायरेक्ट तिकडे. जेवला का?
जेवलो ना.
हे इकडे बघ ना, काय बोल ना. अरे बोल तर, अरे बोल तर, अरे बाबू बोल.
अरे त्यांनी मोहनराज घेतली.
वडापाव.
तिकडे तोड करून बोलतोय.
हे गरम गरम तेला हात टाकू का तुम्हाला?
का
वडे खायचे आहेत गरम हात असं हात टाकतो ना.
गरम हात, गरम हात.
हे काय?
थांब ना, बोबडी बोलते रे. कोणती स्टाईल आहे, डोले बघा त्यांनी.
हे काय अंटी बघा अंटी. हे यार पकडा ना दाबू.
बाबा.
दाबो हा.
तर आता नवीन पेट्रोल पंप वरती कामाला लागलोय.
नवीन बिझनेस केलाय आणि चालू
काय युट्यूबचा काय पैसा देत नाही म्हणून लागलोय. कितने का भाई?
ना भरो उतना देगा लास्ट पैसा हमरे
हा तो फुल फुल
ए
पास.
करता है.
झाले 500, झाले 500.
वो ऑटोमेटिकली होता है ना पण तुमको कितना पगार है?
हा, टेन्शन नाही, टेन्शन
मेरे को लगाओ ना इधर.
झाला एक खपला आता चल.
हाँ, डालते ना, अच्छे सब डालते ना.
काय टॉपचा पाऊस आहे इथं, टॉपचा जाम पाऊस आहे. आम्ही खाली चाललो आता तिथं धबधब्याच्या इथे. पाऊस बघा भाई, सगळे त्याच्यावर करू नको रे त्याच्यावर. बोलत आम्ही पनवती. हा
आता काय कॅश आहे पनवती घ्या तुम्ही.
इथं आम्ही आल्यावर पाणी पडतो बोलतोय. पड रे पड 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 रे पड. ए बाबा, बोच्याला सोलपाटशील. पडलेला पडलेला. ए बाबू, तिकडे बघ, आमच्या मलिंगा बी आलाय, बघू शकता तुम्ही. हे बघा बाबा बाबा, हवा टाईट. पाण्याला प्रेशर टॉपचा आहे, जाऊ शकत नाही
पागल है, मर भी ना कंटेंट बिंटेंट नहीं रे बाबा.
ना मुन्ना. मी तरी घुसलेलो मागच्या वेळेला, मी मागच्या वेळेला घुसलेलो, तिथपर्यंत
हा, एक कंटेंट होईल.
मी पण गेलतो.
गेलतो. तसा नाही, तेव्हा पण पाणी होता. पाण्या पावसाला जाऊ नका कुठे आमच्यासारखं.
जाऊ कुठे जाऊ नका, घरी बसा.
भाई परिस्थिती बघू शकता, विकट आहे.
बाबा एवढा प्रेशर आहे ना, हिशोबाच्या बाहेर प्रेशर आहे. हम साथ साथ है.
जन्मों के साथ.
काय साधा होता ह्यो वॉटरफॉल. चाले गेले तर ना पुढे कोण, एक पण जण पुढे गेला नाही. साधा होता बोलतो. 1 2 साडे माडे 3. काय बोलला बघ, प्लीज प्लीज, काय बोलला बघ ह्यो. काहीच बोलतो, भांडणं चालले बोलतो. बाईला काहीतरी बोलला बोलतो. डेंजर आहे बाबा यो.
बंटी लगेच.
हे बघा इथं पण पाणी रास आहे. चप्पल इथंच काढायला लागतील. इथंच ठेव चप्पल.
गाईस तुम्ही पाणी बघू शकतात. बाबा बेकर आणि यो उडी मारायला चाललाय ह्याच्यात. बाबा नको रे, नका मारू. आणि गाईस बेकर.
ए नको मारू रे. बंटी बरं आहे ना?
हा, बरं आहे, बरं आहे.
काय आग काय लावली, आग काय लावली?
हा, मिनी नाही काय लावलंय. या पाण्यात कुठे आग लागायची?
हा तेच लई आग लावतात. स्पेशल बघा, जाऊ नका तिकडे, यांना सांगतो ऐकत नाही.
यो यो बाय, यो यो पागल हे मागच्या क्लिप ती टाकतो आता.
यो यो डेंजर आहे बाबा. यो मागच्या वर्षी यो गायकवाड इथंच अडकलेला.
मागच्या ए माग
अडकलेला तो इथे. यो काय ही भवरी
बघा तुला देवा मला तरी बोल, माफ तरी कर रे, बोल माफ कर.
व्हायरल साठी जाम चुकीचं काम करतोय हो.
काय काय करणार काही पैसा हप्ते भरते.
चल चला काय फायनली इकडनं आम्ही निघतोय आता.
ये ना तुझ्या
गायकवाडचा काय फोटोशूट होत नाही. वायजी कलेक्ट काय, YG collection collection.
collection collection Sachin collection, Sachin collection भाऊ, YG collection,
हे काय वायजी एडिटर ना,
YG editor photography, YG photography.
editor हा Photography. Yes yes.
ए वायजी
चला आता इथून निघतो आणि डायरेक्ट घरी जाणार आता. पाणी सगळीकडे जास्त आहे. मी काय सांगतोय, गाडीवर ना तुम्ही पलटी झाले, तुम्हाला कसं वाटलं मग?
लागला ना काही लागलं बाबा, डोका फुटले माझे, मला मेलो नाही मरत नाही आम्ही कधी.
लागलं? काय बोलला काय पण?
हा काय माहित.
मी काय म्हणतोय, ते पडले ठीक आहे, ब्लॉग घेणं जरुरी होतं का?
हा ते कसं पैसे कसे येतील मग? कंटेंट काहीच कंटेंट पाहिजे ना.
मांजा कैसा आहे का?
माझ्या काय 10,000 रुपये आले त्या ब्लॉगचे.
मग ब्लॉग काय उडवला?
तर काही ते लय फोन यायला लागले मला गावावरून की बाबा काय रे तुला समजत नाही का, मग डिलीट करून टाकला.
गायकवाड बोलला वायजी कलेक्शन व्हिडिओ कशी येणार आहे?
कलेक्शन
वायजी कलेक्शन तेच नाव आहे का आता? ए वायजी कलेक्शन कपडे दुकान टाकले काय?
कलेक्शन
ए चल 25 PM चल. ए वायजी कलेक्शन चल चल चल.
सॉन्ग शूट आहे नवीन गाण्याचं आहे बघा.
हे मोबाईल कॅमेरा
ए गाण्याचं नाव कुठलं आहे?
हा
हा परदेशी
परदेशी, परदेशी.
चला कोंडेश्वर चा मंदिर. काय बोला? गावाच्या मंदिरात जातो. तुझ्यासारखं वाटलो का गावाच्या मंदिरात नाही गेला? जातो जातो.
दर मंगळवारी जातो.
सांग याला सांग. महादेव महादेव.
जय शंभो,
जय शंभो.
जय कालभैरव. चंद्र अवतार आहे कालभैरव, माहित आहे तुम्हाला? वा,
1 लाख सबस्क्राईब होऊ दे. हा प्लीज, याला खोट्या खबरा द्यायच्या जरा बंद कर. याला लय आपले देवा देवा सगळ्या व्हिडिओ आत्यापर्यंत पोहोचू दे.
आशीर्वाद. मारून येतात सगळे, उड्या मारून येतात, कारण की त्यावेळी लॉक लावलाय, पाण्याला प्रेशर जास्त आहे म्हणून. आणि आपली माणसं इकडचीच आहेत, आम्हाला टेन्शन नाही. खोल आहे ना जाम.
100च्या वरती नेल्या.
हे पण मी आलतो ना जेव्हा इकडनं उड्या मारत होत्या वरून, इथून का इथून मारत होते, इथून वाटतं, हा इथून मारत होते. हे किती मेलेत? 100च्या वरती इथे बाबा, 100च्या वरती बघा रे, 101, 2, 3. नाही रे, पवायला नको इथं. तर काय तिकडे याल तर फक्त फिरायला या, पवायला येऊ नका. इथे 100 जण मेले आहेत पहिले, तिथं यो एक गेला, 101 होईल. फिरायला या बिंदास, एन्जॉय करा, सगळीकडे जावा, एन्जॉय करा, पवू बिवू नका. आम्ही पण सगळीकडे उड्या मारतो, पण आज कुठंच पवलो नाही, कारण की पाण्याला एवढा प्रेशर आहे ना, तुम्हाला खाली बुकट स्टोरी टाकायला लागेल.
पाणी जाम होत.
गायकवाड टाकणार पण नाही, फॉलोअर वाढतील मला समोर. बघा फुल शूटिंग चालू इथे. बंटी, भाजी पाहिजे का? पालेभाजी.
पालक पनीर येते.
तर गायज आलो मस्तपैकी आंघोळ बिंघोळ करून फ्रेश होऊन झोपलो लवकर काल. तर हा ब्लॉग आताच एडिट करायला बसतो. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा विसरू नका. चलो बाय.